नऊ वाजून सत्तावन्न मिनिटं झालेली आहेत मित्रांनो. आणि तुम्ही जर समोर पाहिलं तर नेवारदेवाची जी गाडी आहे, जी नायगावरून सकाळी सुटली होती पाच वाजता, ती वेळेमध्ये पोहोचलेली आहे. दहा वाजायच्या आतमध्येच गाडी या ठिकाणी हॉलवरती आलेली आहे गोरेगाव या ठिकाणी. तर प्रवासी आहेत जे आपले लग्नाला आलेले ते आतमध्ये बसलेले आहेत. आणि मंगल परिणयाचा जो बॅनर आपण छापला होता तो देखील मस्त छानपैकी बसवरती लावण्यात आलेला आहे. आणि बरोबर सकाळी जी साडेचार पाच वाजता सुटलेली आपली दादरवरून जी बस आहे ती देखील या ठिकाणी आलेली आहे. बघा, थोडीशी लेट झाली एक तास, परंतु वेळेवरती आलेली आहे. पंधरा वीस मिनिटात इथे कार्यक्रम आपल्या हॉलमध्ये चालू होणार आहे. गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणी किशोर. सध्या मी उभा आहे गोरेगाव येथील रुक्मिणी मंगल कार्यालय या हॉलमध्ये आणि कारण देखील तसंच आहे. व्हिडिओ कॅप्शनवरून तुम्हाला समजलं असेल, आमचा आत्ते भाऊ जतीन गमरे यांचं लग्न जे आहे ते या सभागृहात पार पडणार आहे आणि त्यासाठी सर्वजण आम्ही मुंबईवरून काल या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या त्या दोन बसेस आहेत त्या सकाळी बरोबर दहा वाजता या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आता थोड्याच वेळात या ठिकाणी लग्नाचा जो कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. जर तुम्ही मागे पाहिलं तर स्टेज जो आहे तो तयार आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो मांडलेले आहेत. प्रथम जो आहे तो साक्षगंध विधी होणार आहे आणि त्यानंतर मंगल परिणयाचा कार्यक्रम होणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो मंगल परिणयाचा असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की कळवा. कैलासवासी नारायण गुलाबचंद शेठ सभागृह आता फ्रंट व्ह्यू आहे बघा. इकडे आपली बहीण प्रज्ञा आणि आपले भावजे विवेक हे आलेले आहेत गाडीमधून आणि तयारी कशी केलेली आहे ते आपण बघूया, त्याचा आढावा घेऊया. इथे बघा, दिव्या आणि जतीन, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सेव्ह डेट आणि एंट्रीलाच welcome to the wedding ceremony of Jatin and Divya. सुंदर असा welcome stand या ठिकाणी उभारलेला आहे. हॉल सध्या रिकामा आहे, माणसं यायची बाकी आहेत, परंतु हा हॉल बघा, खूप असा मोठा हा हॉल आहे. पाचशे माणसांची कॅपॅसिटी आहे आणि समोरच जो आहे तो स्टेज सज्ज आहे. आपले जे बोधचारी आहेत आजचे, ते गणेश जाधव हे यांचा धम्मसंस्कार विधी आहे त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. त्यांच्या सुमधुर वाणीने सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साक्षगंध आणि मंगल परिणयाचा कार्यक्रम होणार आहे. पाठीमागे जो स्टेज आहे तो मित्रांनो सज्ज झालेला आहे आणि बरोबर या स्टेजच्या मागे दोन रूम जे आहेत ते नवरा नवरीसाठी राखीव आहेत. आपण मागे गेलो तर आपण सकाळी हॉलवरती आलोय आणि त्यावेळेस या ठिकाणी मागच्या बाजूला नाश्त्याची व्यवस्था आपल्यासाठी केली होती.
इकडे बघा, या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे आणि लग्न झाल्यानंतर या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम देखील होणार आहे. असा हा प्रशस्त असा हा हॉल आहे रुक्मिणी मंगल कार्यालयाचा, जो आपल्यासमोर आपण पाहत आहात. मित्रांनो, इथे प्रोग्रामला आपल्या सुरुवात झालेली आहे. प्रथम साक्षगंध होईल आणि त्यानंतर मंगल परिणयाचा कार्यक्रम होईल. स्टेजवरती तुम्ही पाहिलं तर सर्व जबाबदारी आहे ते पंचायत समितीने आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. तिकडे आता गोलगाडा फॉर्म वगैरे वाटला जाणार आहे आणि त्यानंतर साक्षगंध जो कार्यक्रम आहे तो होणार आहे. समोर जर पाहिलं तर बघा, सर्व मंडळी जी आहे ती कार्यक्रमाला आलेली आहे. तर थोड्याच वेळात आता साक्षगंध विधी आणि मंगल परिणयाचा कार्यक्रम पार पडणार आहे, जो आपल्याला आता या ठिकाणी थोड्याच वेळात पाहायला भेटणार आहे.
बुद्धं नमामि,
मित्रांनो, इथे साक्षगंध विधीला सुरुवात झालेली आहे.
धम्मं नमामि,
जाधव गुरुजींनी याची जबाबदारी घेतलेली आहे धम्मसंस्कार विधीची आणि आता साक्षगंध विधी या ठिकाणी पार पडणार आहे, तो आपल्याला पाहायला भेटणार आहे.
संघं नमामि. ॐ वन्दामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमद्यपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. भवतु सर्वं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसंगानुभावेन सदा सौति भवन्तु ते. नवतयक्त भूताग पाप गणगण परित्र सानुभावेन हन्तु ते सर्वे सर्वे. यन्तु निमित्तावमंगलते.
या ठिकाणी
साक्षगंध विधी जो आहे तो इथे पार पडलेला आहे. सुवर्ण मुद्रिका दोघांनी एकमेकांना अर्पण केलेल्या आहेत आणि गोड म्हणून पेढा देखील भरवलेला आहे. आता इथे बघा पाच बायका आलेल्या आहेत, ते कुंकुम तिलक करणार आहेत नवरा आणि नवरीला. म्हणजे साक्षगंधाचा जो कार्यक्रम आहे तो संपणार आहे या ठिकाणी आणि मंगल परिणयाचा जो कार्यक्रम आहे तो चालू होणार आहे.
शांततेचं सहकार्य द्यावं अशी आपण विनंती आहे. देवा देवा वर्णनामय देव संतो संतो संतु नोतेन सोतु नक समग्रा सर्वेषु चक्रवालेषु यथा देवाय शास्त्रो
अत्यच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि.
अत्यच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि.
अत्यच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि.
अत्यच्च धम्मेच्च कामेच्च नातिचरामि.
मी भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की मी धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमाचे कधीही उल्लंघन करणार नाही.
मी भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की मी धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवनाच्या नीतिनियमांचे कधीही उल्लंघन करणार नाही.
आम्ही एकमेकांचा पती पत्नी म्हणून स्वीकार करते.
आम्ही एकमेकांचा पती पत्नी म्हणून स्वीकार करते.
हे समस्त जनास जाहीर असावे.
हे समस्त जनास जाहीर असावे.
मित्रांनो, आता मंगल परिणय या ठिकाणी पार पडणार आहे. जय मंगल अष्टगाथा. नवरा नवरीच्या हातामध्ये हार आलेले आहेत आणि शेवटची जी गाथा आहे जय मंगल अष्टगाथा ती आता चालू होणार आहे. सर्व इकडे आपले बसलेले आहेत लग्नाला आलेली मंडळी, त्यांच्या हातामध्ये फुलं वगैरे जी आहेत ती दिलेली आहेत आणि सर्वजण जे आहेत ते शेवटच्या जय मंगल अष्टगाथा जी आतुरतेने वाट पाहत आहे ती आता चालू होणार आहे. ते लोक दिसले पाहिजे.
जय मंगलानि संतेन सोम विधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि. सच्च विहाय मति सच्च कवाद केतु वादाभिरोपितमनं अति अन्नभूतं. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी नवसपंचवा शब्द उच्चारला आहे. त्या भावी वधूवर परस्पर पुष्प अर्पण करतील तेव्हा आपण सर्वांनी पुरुषाच्या भाषा करून आनंद व्यक्त करावा अशी आपल्या विनंती. एतापि बुद्ध जय मंगल गाथा यो वाचको दिनो दिने सरते मतन्ने हित्वाननेक विविधानि चुपत्ववाणी मोखं सुखं अधिगमेय न सपयो. साधु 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 साधु. सर्वांनी टाळ्या
टाळा. मंगळसूत्र घातलेलं आहे नवरी दिव्या हिला जतीनने.
या ठिकाणी
फोटो फोटोग्राफर बघा, फोटोग्राफरची जास्त या ठिकाणी घाई होते.
पुष्प केलेलं आहे ते आपण सर्वांनी टाळ्या.
लग्न म्हटलं की फोटोग्राफर आलेत आणि त्यांची जी आहे ते नवरा नवरी जी आहे स्टेजवरती आल्यापासून जी आहे ती कंटिन्यू जी घाई आहे ती चालू आहे, ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये या ठिकाणी दिसते. आणि इकडे तरी मंडळी बघा, जय मंगलाष्टक आता ज्यावेळेस पूर्ण झाल्या, नवरा आणि नवरीने आपल्या गळ्यामध्ये जे आहेत त्या वरमाळा टाकल्या, त्यावेळेस सर्वांनी पुष्पवृष्टी केली त्यांच्या अंगावरती आणि त्यांना जे आहेत त्या पुढील लग्नाच्या आयुष्यासाठी हार्दिक मंगलकामना आहेत त्या फुलांच्या माध्यमातून या ठिकाणी अर्पण केलेल्या आहेत. इकडे पाठीमागे बघा मित्रांनो, नवरा नवरी जी आहे ते आता चेंजिंगसाठी जाणार आहे. त्यांचे काही मित्र वगैरे आहे शाळेतले, त्यांच्याबरोबर त्यांचे फोटो सेशन चाललेलं आहे, कारण त्यांना पुन्हा मुंबईला जायचं आहे म्हणून ते फोटो काढत आहेत. आणि जर आपण समोर पाहिलं तर इकडे सर्व आपल्या कुटुंबातील माणसं आहेत. इकडे वहिनी आहे, ताई काकी वगैरे बसलेले आहेत. या वहिनी ज्या आहेत आपल्या मोठी आई वगैरे आहे, आत्या आहे, हे सर्व फ्रंट सीटला बसलेले आहेत. आणि जर आपण पुढे गेलो तर इकडे दिव्या साळवी म्हणजे दिव्याच्या घरची सर्व मंडळी जी आहे ती या ठिकाणी बसलेली आहे. आपली काकू देखील इकडे बसलेली आहे, आई वगैरे आहेत, हे सर्व या क्यू मध्ये बसलेले आहेत. पुढे जर का आपण गेलो तर आपल्या आमंत्रणास मान देऊन जे जे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत ते सर्व या ठिकाणी आसनस्थ झालेले आहेत. तिथे आपल्या आत्या आहे आणि मामा देखील आहेत. अशी सर्व मंडळी जी आहे त्या ठिकाणी आसनस्थ झालेली आहे. इथून जर का आपण पुढे गेलो तर इथे बघा आपल्या आत्या वगैरे जे आहेत ते बसलेले आहेत. इकडून खास आपल्या वांजोळवरून म्हणजे मुलाच्या आजोळवरून आलेले जी मंडळी आहेत, तिकडे आपले काका आहेत, वहिनी आहेत, त्या देखील होत्या. हा, इकडे आपले काका वगैरे आहेत, या आत्या आहेत, सर्व बसलेले आहेत इकडे या ठिकाणी. आणि ही जी मंडळी आहे सर्व जे आहेत ते मागे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी जेवायला गेलेले आहेत. आणि जर इथे पाहिलं तर आमचे खास जीवा भावाचे लहानपणीचे बाळमित्र नितीन तांबे या ठिकाणी आलेले आहेत. आणि इकडे आपले नायगावरून आलेली मंडळी आहे, रोहित आहेत, इकडे वहिनी वगैरे आहेत. ही आमची ताई आहे सुहाताई, तिचे सासू आहेत, सासू म्हणजे आई आहेत त्या, त्या देखील आलेल्या आहेत. आणि इकडे जर पाहिलात तर इकडे सर्वर वगैरे जे आहेत जतीनचे I think शाळेचे मित्र आहेत सर्व, बरोबर, शाळेचे मित्र मैत्रिणी आहेत त्या आहेत या ठिकाणी. हॉलच्या पाठीमागे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तिकडे काही मंडळी जी आहे ती जेवायला गेलेली आहे, त्याचा देखील आपण आढावा घेऊया. चला तिकडे पाठीमागे बघा जेवणाची व्यवस्था केलेली आहे सर्वांसाठी. नवरा नवरी जी आहे ती चेंज करायला गेलेली आहे आणि तोपर्यंत सर्व जी पावळी मंडळी आहे ती या ठिकाणी जेवण उरकून घेत आहेत, जेणेकरून नवरा नवरी तयार होऊन आले तर लगेच जे आहे ते रिसेप्शनला आपण सुरुवात करणार आहोत. हे बघा थंडगार पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे आपल्यासाठी, थंडगार पाणी आहे. आणि इकडे सर्वजण जे आहेत ते जेवणाचा बघा इथे आनंद घेत आहेत. हा हॅलो हाय, असे सर्वजण जे आहेत ते मंडळी इकडे जेवणाचा आनंद घेत आहेत, जेणेकरून जेवण आपण उरकून घेतलं तर लगेच रिसेप्शनला सुरुवात होणार आहे आणि मग जेवलेली मंडळी जी आहे ते रिसेप्शनला जाईल आणि आपला जो कार्यक्रम आहे तो पुढे नियोजित वेळेप्रमाणे पूर्ण होईल.
आणि मित्रांनो, दोन ते अडीच तासाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर पाठीमागे जर पाहिलं तर रिसेप्शनला आता सुरुवात झालेली आहे. स्टेजवरती काही डान्स झाले, छोट्या मुलांनी केले, आम्ही देखील केले, असे पाच ते सहा डान्स झाले. आणि त्यानंतर नवरा नवरी जी आहे ती स्टेजवरती आलेली आहे आणि आता इकडे रिसेप्शनला सुरुवात झालेली आहे. हे आपल्या दिव्याकडचे सर्व
इथे समोर इकडे स्माईल.
पाहुणे मंडळी आहे. असा आमच्या आत्यांचा प- परिवार आहे आपल्या समोर.
इथे बघा समोर इकडे स्माईल. इथे इथे या कॅमेऱ्यात बघा. आई इकडे.
चलो, सर्व आपल्या फॅमिलीचा जो आहे तो इथे ग्रुप फोटो झालेला आहे आणि एक छोटासा व्हिडिओ देखील झालेला आहे. आता रिसेप्शन जे आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्यानंतर नवरा नवरी जी आहे ती जेवायला जाणार आहे आणि त्यानंतर आपला जो नवरा नवरीचा विदाईचा कार्यक्रम तो चालू होणार आहे आणि त्यानंतर आपला जो आजचा व्हिडिओ आहे त्याला आपण इथे थांबवणार आहोत. मित्रांनो मित्रांनो बरोबर पावणे सहा वाजलेले आहेत आणि आजचा जो दिव्या आणि जतीनचा मंगल परिणयाचा कार्यक्रम जो आहे तो ह्या ठिकाणी पार पडलेला आहे. कार्यक्रम जो आहे तो अतिशय उत्तम प्रकारे पार पडला. आपली पहिली जी बस आहे ती बरोबर दहा वाजता या ठिकाणी आली. त्यानंतर त्याच्या मागून दीड तासामध्ये दुसरी बस दादरवरून जी निघाली होती त्या ती आली आणि बरोबर सव्वा बाराला हा मंगल परिणयाचा सोहळा जो आहे तो चालू झाला आणि वेळेवरती पार पडला. आता निघायची वेळ झालेली आहे मित्रांनो. पाठीमागे जर बस बघितलीत तर ही जी बस आहे ती आहे ती नायगावला जाणार आहे, म्हणजे नवरा नवरी जी आहे ती तिच्या त्यांच्या घरी जाणार आहेत आणि त्यानंतर त्या ठिकाणी वरातीचा जो कार्यक्रम आहे तो होणार आहे. मित्रांनो, आजचा दिवस जो आहे तो संपूर्ण धावपळीचा होता. आपण मुंबईला राहतो आणि आपलं जे लग्न जे आहे ते आपण गोरेगाव या ठिकाणी ठेवलं होतं, त्यामुळे एकंदरीत आपली सर्व तारांबळ उडाली. परंतु सर्वांच्या सहकार्याने हा मंगळी परिणयाचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय उत्तम प्रकारे ह्या ठिकाणी पार पडलेला आहे. मित्रांनो, आजचा दिव्य आणि जतीनचा मंगल परिणयाचा सोहळा तुम्हाला या व्हिडिओ तुम्ही दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की कळवा. आपण या मंगल परिणय सोहळ्याला उपस्थित नव्हतात, परंतु शुभेच्छा कमेंटच्या माध्यमातून ह्या दोघांना तुम्ही नक्की देऊ शकता. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा Kokani Kishor आणि मला इथेच थांबण्याची अनुमती द्या. Good bye.